लोकांशी प्रेमाने, माणुसकीने वागणारी परोपकारी व्यक्ती जेव्हा स्वार्थी लोकांचा अनुभव घेते तेव्हा मनाने चांगला असलेला माणूस अंतर्मुख होतो. कोणाचा राग द्वेष न करता स्वतःमध्ये बदल करून घेतो आणि त्याच्या विश्वात रमतो. अशा व्यक्तीचे चित्रण डॉ. मनोहर सुरवाडे यांनी सावरलेला बाप या कवितेत केले आहे. ऐकूया कविता सावरलेला बाप. बापाच्या ध्यानात आलं, जग भावनेच्या पायावर, न्यायाच्या कॉलमवर चालत नसतं म्हणे कधी, सरळ व्यवहार पहावे आधी. सगळ्यांचेच मन राखता राखता बाप एकदम भानावर आला आणि स्वतःलाच कमजोर मानू लागला. त्याच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला आणि स्वतःलाच कमजोर मानू लागला. त्याच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. ज्याचे त्याचे एक स्वतंत्र विश्व आहे, आपण उगीच का त्यात नाक खुपसायचं? सगळ्यांना सोडून द्यायचं आणि स्वतःकडे पाहायचं. दुसऱ्याच्या विचारात का बुडून जायचं? सगळ्यांना सोडून द्यायचं आणि स्वतःकडे पाहायचं. दुसऱ्याच्या विचारात का बुडून जायचं? आतले आणि बाहेरचे कोणीही असो, आपणच आपली बाउंड्री सेट करायला हवी. आतल्या आवाजाला साथ द्यावी, स्थिर भूमिका घ्यावी. चलाख दुनियेत धोकेबाज रिलेशन नाही कोणाचे कोण. आतल्या आवाजाला साथ द्यावी, स्थिर भूमिका घ्यावी. चलाख दुनियेत धोकेबाज रिलेशन नाही कोणाचे कोण. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात प्रेमाने धडपडणारा भावनाशील बाप उगीच करून घेतो डोक्याला ताप. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात प्रेमाने धडपडणारा भावनाशील बाप उगीच करून घेतो डोक्याला ताप. अखेर एका वळणावर शांत झाला आणि स्वतःवर नियंत्रण ठेवू लागला. अखेर एका वळणावर शांत झाला आणि स्वतःवर नियंत्रण ठेवू लागला.